धुळे जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघाकरिता 23 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनासह जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या पाचही मतमोजणी केंद्रांच्या आवारात तीन प्रकारच्या सुरक्षा व्यवस्था नेमण्यात आल्या आहेत. मतमोजणी केंद्रामध्ये ओळखपत्राशिवाय प्रवेश नाही, मोबाईलला बंदी यांसह विविध प्रकारच्या आक्षेपार्ह वस्तूंना मतमोजणी केंद्रामध्ये बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
उद्या विधानसभा मतदारसंघाच्या मतदारसंघनिहाय मोजण्या ज्या आहेत ते प्रत्येक ठिकाणी त्यांच्या त्यांच्या हेडक्वार्टरला, आरओच्या हेडक्वार्टरला होणार आहेत आणि त्याच्यामध्ये साधारणतः 20 ते 24 एवढ्या फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा पोस्टल बॅलेट पेपरची मोजणी सकाळी 8ला सुरू होईल आणि आपल्या ETMची जी काही मोजणी आहे ती 8:30 वाजता सुरू होईल आणि मग जेव्हा पहिली फेरी साधारणतः 9:30च्या दरम्यान पहिल्या फेरीचा रिझल्ट येईल आणि मग ज्या फेरीने आहेत रिझल्ट डिक्लेअर होतील आणि साधारणतः 20 ते 24 फेऱ्या प्रत्येक मतदारसंघाच्या मतदान केंद्रानिहाय होणार आहेत. त्याच्या ठिकाणच्या सर्व जो काही पोलीस बंदोबस्त आहे आणि सर्व ठिकाणच्या स्टाफच्या अपॉइंटमेंट्स या झालेल्या आहेत, त्यांच्या सर्वांची ट्रेनिंग झालेली आहे, सर्व तयारी आमची आता काउंटिंगच्या अनुषंगाने पूर्ण झाली.
धुळे शहराची मतमोजणी नगावबारीच्या गोदामात, धुळे ग्रामीणची मतमोजणी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय, शिरपूरची मतमोजणी करवंद नाका परिसरात, शिंदखेडाची मतमोजणी कुमरेज रोडच्या ITIमध्ये, तर साक्री विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शेवाळी फाटा या ठिकाणी होणार आहे. या पाचही विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्रामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्राच्या आतल्या भागात पॅरामिलिटरी फोर्स, राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी, तर बाहेरच्या भागात स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात असणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या सर्व मतदान केंद्रांसाठी तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.